आमच्या मम्मीला किंमत सांगितलं, हा कृष्ण. त्या बायका बोलल्या आमचे लिपस्टिक वॉटरप्रूफ आहेत म्हणून नाही लागत बोलतो का. नाही आईला रास मेकअप करायला लागतो. माझ्या बॅग बाबा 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 नको, उठ उठ, भाऊबी झाले, भाऊबी झाले. देवा, हे बघ तुझा फोटो आहे.
नाही, मी एवढं इधर का
देवा, काहीच मी फोरला फटांगरा आणि हे मेली सगळे बोलतात फुसके फुसके. चला फळाला लगेच वाजवल्या वाजवल्या. बंद केला नॉनव्हेज खायचा, डाएटवरच का? आईच्या गावात. Hello guys, welcome to We Bhagat channel आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. काय आज अभंग अभय काय बोलतात आम्ही आज? अभय स्नान.
अभय स्नान, नरक चतुर्दशी.
हा, थांबा मला कॅलेंडर. अभंग स्नान,
अभ्यंग, अभ्यंग.
अभ्यंग. तर आज आहे अभंग्य अभ्यंग स्नान.
अभ्यंग.
अभ्यंग स्नान आहे आज, म्हणजेच पहिले आंघोळ आहे आज. तर दिवाळीची आणि नरक चतुर्थी पण आहे. तर तुम्ही न्यू न्यू कपडे घालतात, तर नवीन कपडे घालतात. सिम्पलच आहे, शॉर्ट कुर्ती असते ती. अजून खालती जाऊन माझा अभ्यंग स्नान जरा लेटच झालं आहे. आता खाली जाऊन बघतो रांगोळी वगैरे काढल्या आणि सगळ्यांनी ते दाखवतो तुम्हाला. तर आज काकूने काढले अशी रांगोळी, बघू शकता तुम्ही. इथं थोडीशी पुसले पण बघा, शुभ दीपावली. आमची इथली भूमिसंचय आमच्या दरवाजाच्या समोरची. आता मी खालती जातो आणि खालती कोणी कशी रांगोळी काढली ते तुम्हाला दाखवतो. तर ही खालची रांगोळी चकुले संचय आणि यांच्या दरवाजा समोरची खालती. तर इथे घेतले काकाने आणि काकूने हार बनवला. ह्यो एक हार बनवले. ह्यो कशाला बनवले? स्कूटीला. ह्यो दरवाजाला. दोन दरवाजे आहेत, त्यातले एक दरवाजाला बनवले आणि आताच घेतले का बनवायला? ओके, बनव बनव. आता दाखवतो साक्षीने कसली रांगोळी काढली बाहेर. तर इथे रांगोळी काढली साक्षीने. आज सोमवार आहे म्हणून शंकराची रांगोळी काढली.
कशी आहे बघा. दरवर्षी अशी वेगवेगळी रांगोळी काढत असते. तर अजून 3 दिवस आहेत, तर वेगवेगळी थीम बघायला भेटतील तुम्हाला. इथं बसले आर्टिस्ट. इकडे बघ, तोंड दाखव. दमून बसले. किती टाइम लागला? 2 तास. ओके, 2 तासानं अशी रांगोळी काढली. आता मी गेली बैठक हॉलजवळ माझी ऑर्डर होती ती रिटर्न करायला आणि मी खायला मागवलेलं आणि मिंत्राचा जो पार्सल होता तो रिटर्न केला आणि त्या जागी दुसरा मागवलेला तो आला. तर इथं आमची जी बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये जी पोरं राहतात त्यावेळी किल्ला बनवलेला आणि पप्पाने त्यांची व्हिडिओ काढलेली. तुम्ही बघू शकता किती भारी किल्ला बनवले त्यावेळी. तर गाईज, आता मगाशी माझी एक ऑर्डर आली ती मी कशी दिसते मलाच नाही. असंच घामाटलेला तोंड आहे माझा, काहीच नाही लावलं तोंडाला. आणि ह्या दोन लिपस्टिका मागवलेल्या मी, किरोच्या आहेत दोन्ही पण. तर मी अशीच बघत होते बरं लावतो, नंतर विचार केला बरं ब्लॉगमध्ये मला ब्लॉगमध्येच लावून दाखवलं. तर शेड्स आहेत बघ याच्यामध्ये. लिपस्टिक पण आहे ना, थोबार पण असंच आहे दलिद्र. किंमत बघू शकतो, तर मला माहीत नाही. 1175ची, 75ला, 75ला काय बोलतात मराठीमध्ये? 1175 रुपयाची. असा फोटो दाखव तर बघा तुम्हाला फोटो. कशाला फोटो बघायचे ब्रँडची थोडी आपले कोलॅबरेशन व्हिडिओ नाही ही, अशीच आहे. तुम्ही सर्च करून बघू शकता ही लिपस्टिक. माझ्याकडे अजून माझ्याकडे जाम लिपस्टिक आहेत किरोच्या आणि ते सगळे भारी असतात. तर ते मी लावून बघते एक एक शेड कसा वाटतो. नाही खालची 1100ची लिपस्टिक आहे, 1100ची. म्हणजे आम्ही किंमत सांगितली, हा 1100 भारी आहे. असा शेड आहे हा पहिला. हा काय माहिती, हे चार शेड इथं दिलं ना, हेच आहे याच्यात. तर मी आता जो लावला तो आहे न्यूड जिंजर, जिंजर नव्हे जिंजर असं वाटते. तोंड पण एकदम कातकऱ्यांसारखं वाटतं असं मला, कारण की ते असेच पडले असं वाटतं. कसं वाटतं मम्मीचा रिव्ह्यू घेऊन फायदा ना, कारण की मम्मीला मी लावायला देणार पण नाही तशी पण. काय हो? म्हणजे मम्मीला थोबार मुस्काटले guys. Second shade nude mocha mocha.
काय काय नाही बाई, न्यूड मोका त्याचा होता पूर्ण, तो संपला म्हणून मी दुसरा मागवला. आणि हे जे आहे ना, यातला वेगळा शेड आहे माझ्याकडे, तो शेड पण तुम्हाला दाखवतो. तुम्हाला एक सीन सांगू गाईज, काय झालं? मम्मीने सांगलेलं मला. आमची मम्मी गेलती, कुठे गेलती?
बाबा पाठवणार ना जाऊ.
आमची मम्मी गेलती
मग खाऊ
पंढरपूरला गेलती. एकादशीच असतं ना, एकादशीच असतं.
पंढरपूरला नव्हतं गेलो
हा, पंढरपूर,
इथं तो शिर्डीला.
हा शिर्डीला गेलती. तर मम्मी मला बोलली की मला चांगलीवाली लिपस्टिक दे तुझी असेल तर. तर मी फेसेस कॅनडाची होती ती दिली मम्मीला, पण ती अशी लिक्विड नव्हती. लिक्विडवाला जास्त टिकतात आणि त्या अशावाला कमी टिकतात. मम्मीने लावली आणि मम्मीने चहा पिला तर त्याला कपला जराशी ती लिपस्टिक लागलेली. तर मम्मीने तिच्या समोर बायका होत्या, त्यांना विचारले, बोल तुमची लिपस्टिक का नाही लागत? त्या बायका बोलल्या आमचे लिपस्टिक वॉटरप्रूफ आहेत म्हणून नाही लागत बोलतो कपला.
माझ्या पोरीने दिली बरं मला साधे गोष्टी.
साधी नाही, त्याची किंमत 800ची लिपस्टिक येते मग.
800 होती ना.
पण त्या म्हणजे अशा ज्या लावायच्या असतात ना, अशा अशा त्या निघतात लगेच, या नाही निघत.
कंटाळले आहेत का?
तर हा आहे थर्ड शेड आणि ह्याचं नाव आहे पिंक डॉन डाऊन. काय आहे पिंक डॉन? काही कोलॅबरेशन व्हिडिओ नाही हो मी माझ्या पैसे नाही जर मला वाटलं फुकट भेटलं आणि फुकट नाही भेटलं. आता लास्ट शेड मी का लावून बघते, उद्या त्यांची मॅचिंग मॅचिंग होईल ती. आता हा शेड, याचं नाव आहे नट मॅक न्यूड. सगळ्या न्यूडमध्येच मागवलं म्हणजे कारण की आता न्यूडचा ट्रेंड आहे, कोणाचं चॅटर बॅटर रेड फ्रेड लावत नाही. चपली टाईप वाटतं. स्किन बघा ते चमकते, काहीच नाही लावलं. आता हा आहे फोर्थ शेड, तर तुम्हाला कोणता शेड आवडला? हनुमानासारखं तोंड झालंय. लास्ट या बॉक्समध्ये त्या चारही शेड एकत्रच होते, हा वाला आणि हा वेगळा आहे. याची प्राइस आहे 75ला काय 75, 875. आणि शेड आहे मॅपल शुगर. नीट बघू दे. त्याला हा जो लास्टला लावलेला तो शेड आहे. लिपस्टिक लावली मी आता, त्याचा शेड आहे मॅपल शुगर. आणि ही माझ्याकडे आधीच होती किरोची, ही संपशी आली आहे. आणि याचं नाव आहे सिनेमन न्यू. ही ही होती माझ्याकडे पहिलेपासून. वेगळं नाव असेल मला असं समजा असं बघून की जरासं वेगवेगळे शेड. पण किरोचे जाम आहेत माझ्याकडे लिपस्टिक्स, पण तुम्हाला जर माझ्या लिपस्टिकच्या कलेक्शन्स दाखवायचे असतील तर सांगा. No makeup look, no makeup look. आणि गाईज, तुम्ही बरेच जणांनी कमेंट केलता की सेल्फ, इन्स्टा पण DM केलं की सेल्फ मेकअप दाखव. काय दाखवू सेल्फ मेकअप? माझ्या आईशी मेकअप करून दाखव. तिला काय रेडी होईल. माझ्या आईला रास मेकअप करायला लागतो, माझ्यापेक्षा पण जास्त.
जास्त आहे ना?
बाहेर निघताना खाकी पावडर लावून जातो. तिला फाउंडेशन लावायला तिला फाउंडेशन लावायला लागतो.
पहिल्यापासून
माझ्या दाताला पण लिपस्टिक लागेल. मी अशीच निघली ना बिना मेकअपची, लगे मला बोलते, अशी काय कातकऱ्यांसारखी निघलीच बोलतो बोलतो मला. काय असल्यावरच मेकअप करतो मला. खाकी पावडर सगळीकडे. तर एक लो बघू शकतो, सगळ्यांनी भरून ठेवलं. ही कोलॅबरेशन व्हिडिओ नव्हती, परत एकदा सांगते, अशीच होती टाइमपासवाली, कारण की मला काही टाइमपास करायलाच नव्हता घरात. मी अशीच बोर झाली. आता घरानच होतो, आता जाईन खालती. आता म्हणजे थोडे वेळ, किती वाजले? 5:15 वाजले. नंतर जाईन खाली पोरांसोबत खेळायला. बारीक आहे ना मी. लायनर पण मी अजून एक मागवलाय, म्हणजे आधीचा संपला आणि ह्यो मागवला, ह्यो मागवला. किलो किरो. ही एक पर्स पण मागवलेली मी ना. तर ही एक पर्स मागवली मी. तीन मागवलेलं टोटल, पण पिंक कलर होता आणि येलो कलर होता. पण इथं येलो कलर तिला फोटो दाखवल मी तो, बघा तुम्ही. येलो मागवलेली पण ब्लॅक कलर आला, ब्लॅक कलर आला. आणि जो पिंक कलर होता ती अशी बायकांसारखी होती, पक्की मोठी बॅग, म्हणून मी ते दोन्ही रिटर्न केले, आजच रिटर्न केले म्हणून दाखवायला विसरलो. आणि ही एक तिसरी होती, ती सेम आली, ती मी ठेवली म्हणून. ही मस्त स्लिंग बॅग. लिनो पॅरोसची बॅग आहे अशी. आणि त्या मी व्हिडिओ काढायला विसरलो म्हणून मी त्या तिन्ही बॅगचा एकत्र फोटो काढलेला, तो इथं बघू शकता. तर तिन्ही बॅग ही सेम दिसेल तुम्हाला आणि बाकीच्या वेगवेगळ्या दिसतील. इथं फोटो टाकेन मी कोणती मागवली होती आणि इथं कशी भेटली मला ती.
दुसरी गोष्ट मी सांगायला विसरलो, जी ती येलो पर्स तुम्ही बघितली असेल, मी तर साईडला फोटो दिलता ती, त्याच्यावरती मी ज्या ब्रँडची ती पर्स मागवलेली त्याचं नाव होतं पिले लक्झर म्हणून ब्रँड होता तो, त्याचं नाव होता त्या पर्सवर येलोवाले. आणि जी मला रिसीव्ह झाली ब्लॅक कलरची त्याच्यावरती तो नाव नव्हता. म्हणजे मला फेक बोलू शकता, फेकच असं I think. Me return करून टाकली ती, कारण की सेकंड कॉपी दिली ती त्यावेळी. I think price तेवढीच, तुम्ही प्राईस बघितली असेल कितीची आहे ती पर्स, तेवढंच पैसे घेतलं, पण तसं नाव नव्हतं, मग मी रिटर्न केले. आता दुसरी एक्सचेंज करून एक पर्स मागवले मी, ती येत थोडी दिवसात, ते आल्यावरती दाखवेल तुम्हाला. दोन्ही रिटर्न केले आणि दोन्ही रिटर्न करून एकच मागवले. तर पप्पा आंब्याचा डाला घेऊन आले <laughs> मुंबई बांधायला. दुपारी फुलं घेऊन आली, दुपारी मम्मी आणि पप्पा कॉल नाही गेलं तेव्हा, आणि आता येऊ आणलाय हार बनवायला, तर हार बनवायचे.
ओके, लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळं करा.
तू काय करतोस? या काय करतो?
बॉम्ब बनवते बाई.
पटांगर कमी पडले, बॉम्ब बनवतोय तू घरात.
चल रे.
चार आहे. कसा बनवतो दाखव.
भिकारी रे.
मी भिकारी. बाबा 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 बाबा, नको, उठ उठ, भाऊबी झाले, भाऊबी झाले. साल्या उठ, मला पेसणार नाही तू, परल्या उचलता नाही येणार.
बाय
माझ्याशी कांड्याचा तो होय.
तिथं.
या काय?
त्याच्याने टाकणार आहे ना.
आणि वरती काय लावलंय? वात.
झालं तर दाखवून तुला.
म्हणजे हे जमा करशील, हे ब्लॅक याच्या टाकशील, एवढा पूर्ण भरशील, मग थोडासा हा.
त्याच्याने टाकणार. अर्धा. मग नंतर त्याच्यात मग
हा, बोल बोल.
नंतर बनवून दाखव.
मग बनवून मला दाखवायला आणशील? चालेल. त्या बिस्किट पानवाला किती नान कटई, म्हणजे काय काय टाकलाय?
त्यात तूप, घी, साखर, वेलची, ड्रायफ्रूट सगळंच आहे.
ते मैद्याचं आहे काय गव्हाच्या पिठाचा?
मैदा.
ओके. एक कामाचे पोरं बसले. आता ह्यो एक ट्रे झालेला आहे बनवून, अजून 3 ट्रे भरून होतील. ते आता बनवून बेकरीमध्ये नेतील बेक करायला. झाल्यावर दाखवेन तुम्हाला. काल चकल्या पण बनवलेल्या. काय काय बनवून झाले तुमचं?
चकली, शंकरपाळी, लाडू, करंजी, आता बिस्किट, चिवडा, चिवडा पण झाला, चिवडा पण झाला.
ओके. काल करंजा बनवले, बिस्किट आता. ओके. तर इथे 4 ट्रे भरून नानकट्टा रेडी झालेले आहे. म्हणजे अजून बेक करायचं बाकी आहे, ते बनवले, आता नेतील बेकरीमध्ये बेक करायला. तर गाईज काय झालं सांगू, मी रेसिपी बघितलेली रीलवर इंस्टाग्रामवर की नानकट्टा आहेत ना ते एअर फ्रायरमध्ये बनवतात. तर माझा विचार चाललेला एअर फ्रायरमध्ये बनवायचा, परत मी विचार केला की मी एवढा सगळं पीठ मळल, पीठ मळलं आणि पीठ मळल्यानंतर जर तो हे झाला, खराब झाला, तर मग काय फायदा नाही राहणार. म्हणून हे बनवत होतो ना, यांच्या जवळचे मी दोन नानकटे घेऊन आले. काकूला बोललो मी बनवून बघतो, जर झाला, थांब, जर झाला तर मग बनवू आणि जर नाही झाला तर मग नाही बनवू. तर ते तिने ना बटर पेपर ठेवलेला, पण आमच्या तर बटर पेपर नाही, ते सिलिकॉनचं जे असतात ना मोल्ड ते आहेत, तर आम्ही तसंच ठेवतो ते ठेव. आता रील बघली तर त्याच्यावर 170 डिग्रीवर 15 मिनटं ठेवलेलं तिने, तर मी याच्यावर ठेवतो ना. आता काहीच आपला टाइम झालेला आहे, तर येऊन ना बंद होईल. तिथून पण बंद करते स्विच आणि हा खोलतो इथून. गोलूले एकदम कैसा हो गया अपना बिस्किट हो गया. कच्चा आहे का शिजलाय ते बघायला लागत, गरम गरम असं. ओ गरम आहे खूप. शिजलाय शिजलाय शिजलाय. फक्त आता ते हे करून बघायला लागेल, थंड होऊ दे.
बरोबर.
वरतून तर दिसतं बघ.
वरतून दिसतं तर काढून बघू की झालंय का. मन गोलू अजून शिजायला पाहिजे होतं मला असं वाटतं.
तिथं असंच राहतं भेटते.
नाही नाही, झालं असेल असं वाटतं. झालंय झालं, आता तोडून समजेल. गरम आहे, थंड होऊ दे जरा. मला बिस्किट तर आवडत नाही, तर यांना तिथं ट्राय करायला एक तोडतं आणि यांना सांगतो कसं लागतं, मग आम्ही बनवू आणि एकीला घरी घेऊन पाठवतो. तर ते हे बघा असं झालंय आतून, गरम गरम नानकटाई.
काय काय
खायो मम्मी, बघ कसं आहे. आणि तू पण खा, तुकडा झालेला.
तो खा ना आता, अर्धा जीव जाईल ना तुझा.
चांगलं आहे का? खास खास.
मस्त.
मला तर ना माहिती कसं आहे. बघ वहिनी खाऊन असं झालाय.
मस्त आलं.
गरम गरम लागत असेल. झाले खस खस. आपण आणलं तसंच लागतं मग आतून, म्हणजे कच्चा लागतंय आतून नाही ना.
काय काय टाकलं दोन हजार. रवा किती?
चिंटू आले, कसा बसले बघा पेरेलचं गाणे बघायला. चिंटी अजिबात हलणार नाही आता. कोणचं आहे नाही तुमचं?
हा.
किती पकवतोस?
खरंच.
खोटारडा.
परीने आणलं म्हणजे मी नाही आणलं. त्या बघ कुठे झालं इथं बंदूक घेऊन.
ए, देवा, हे बघ तुझा फोटो आहे.
नाही, मी एवढं विचार करतो.
देवा, सेम तू.
लावू का? जास्त झाड आहे बघ.
लाव ना.
हे झाड आहे हा. पळा! लय जोरात फुटलं.
<laughs>
अरे बाबा, ब्लॉक चालू आहे.
ए, थांब बाबा, थांब जरा.
तिला मारायला भेटत.
माझीच फाटते.
मनोमन वाचतो.
काहीच मी फोरला फटांगरा आणि हे मेली सगळे बोलतात फुसकाय फुसकाय. चालत चालत माझ्या.
दाखवून फायदा नाही, लावून
फोर, फोर, बघू कसं आहे. चाले फुसक्या.
उद्या फक्त
काय ना, एवढा चांगला फुटला तरी. नवश पाला तर तरी किती जोरात.
आवाज काढ.
हट, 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 चल, फुसका, फुसका, फुसका. मला फुसका बोला होता.
सरळ गेला, सरळ.
चला फलाला लगेच वाजवल्या वाजवल्या.
आम्हा उद्या
मी बी अशा. ए बाई, हसतान वर्षी ना उठला.
मला अजून फायदा नाही.
फुसका आमचा बघा, आमचा खोका आम्ही तो पेटवला.
त्याला आणून ठेवलं, लावा ना मग.
लावू आता उद्या जल्लोष, उद्या मेन दिवाळी आहे. आज नुसतं पेटवायचं फटांगर.
तर ही जी व्हिडिओ आहे ती पप्पाने काढलेली फटांगरा फोडताना आणि तुम्ही बघू शकता कसा फोडतोय फटांगरं.
अरे बाबा.
आता मी आली वरती आणि हे खालती फटांगर फोडताना सगळी पोरा. हॅलो ते पाऊस. लावले रॉकेट, मेरे को भागने दो. ओ, काय गेला भारी. कारण की रॉकेटची भीती वाटतं. रॉकेट आहे ना, कसा पण येतं अंगात. आतमध्ये बिया बी घेतली हार बनवायला म्हणून दाखवतो. हे आताच घेतलं. आताच चालू केलं म्हणजे बनवायचं. पप्पाने आणलेलं ही फुलं आणि हे बॉल्स आहेत ते हारामध्ये टाकायला. ते बनवतो मी इथे. चिनू आणि मी आम्ही दोघी चालले. अय, कुठं चालले? स्कूटी इकडे चालत जायचंय. जा, एकटेच पोरं निघून चाललेली. आता चिनू आणि मी आम्ही दोघी चालले मॅगडीला. ते गेल्यावरच.
तुम्हाला. तर आता आम्ही आलो मॅकडीला आणि आम्ही ऑर्डर केलेले आहे. चिनूने घेतले आलू टिक्की मिल आणि दोन आईस्क्रीम घेतले आणि एक काकूला आणि एक मला.
No non veg.
No non veg bye बंद केला नॉनव्हेज खायचा, डाएटवरच नॉनव्हेज ना खायचा बोलतो. आता ऑर्डर घेतलेली आहे आम्ही आणि चाललो घरी. त्याच्यासोबत कोक पण भेटलेला. तर चिनूने कोक पित पित चालू. चिनूच्या फ्रेंड्स
हट, माझं नाही.
तुझं नाही मग कोणचं?
मग गावातले.
गावातलं आहेत, मी नाही ओळखत. आम्ही पोहोचलेलो घरी आणि पोरं अजून फटांगडं वाजवत होतो. चालतं कर केलं त्यांच्या गणपतीचं जागरण होतं. 5 वाजेपर्यंत जाग होती सकाळी. ह्याच्यानंच टाकलं बॉल्स वगैरे आणले. हे किती आहे झालं? दोन हार आणि इथं तीन आहे.
तीन, एक त्याच्यान टोपा नाही.
मोठ्या गाडी तरी.
त्याचे मोठे गाडीचा जास्त बनवलं तिघांमध्ये. तर आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. दिवाळीचा पहिला दिवस अजून फटाकडे फोडतात त्यांची दिवाळी काय खपणार नाही. काल किती वाजेपर्यंत जागी होते सांग?
5.
5.
कारण की आम्ही पतंग
5 वाजेपर्यंत जागी होती सगळी पोरा. मी वरतीच होतो, मी नाही गेली खाली. आज पण जागतील यांचं गणपती चालू झाले तर यांची काय दिवाळी खपणार नाही. ना पोराला यांची दिवाळी काय खपणार नाही. आणि आतमध्ये पण बनवतात. तर मी हा ब्लॉग इथंच एंड करते आता. आईच्या गावात मी हा ब्लॉग इथंच एंड करते आता दिवाळीचा. आणि उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण की उद्या ब्लॉग येईल लक्ष्मीपूजनचा मग. Okay, bye bye.